Chandannagar police station, Pune शहर. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा चोवीस तासाच्या आत आवळल्या मुसक्या. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सुंदरबाई मराठे विद्यालयजवळ जुना मुंढवा रोडच्या लगत सिमेंटच्या पाईपमध्ये एक इसम बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यास उपचारकामी ससून हॉस्पिटल येथे नेले असता त्यास डॉक्टरांनी मयत घोषित केले. त्यामुळे त्याचे बॉडीचे डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम करून सदर मयतास मरण हे त्यास झालेल्या जखमामुळे झालेले आहे असे कारण ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये दिले. सदरबाबत चंदननगर पोलीस स्टेशन अकस्मात मयत रजिस्टर नंबर एकशे सदतीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मयत दाखल करण्यात आले. यातील अनोळखी मयत इसमाचे मरण करण्याबाबत संशय वाटल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सीमा ढाकणे यांनी डॉक्टरांशी चर्चा केली असता त्यांनी सदर मयतचं मरण हे मारहाण केल्यामुळे झाले असल्याचे सांगितले. सदर प्रकरणाचा तपास चालू केला असता त्यांच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सीमा ढाकणे, चंदननगर पोलीस स्टेशन, पुणे शहर व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी त्या दृष्टीने घटनास्थळीची आजूबाजूस माहिती सुरू केली असता सदर मयत इसमाचे नाव साईनाथ उर्फे खलिवली दत्तात्रय जाणराव, वय वर्ष पस्तीस, राहणार आंबेडकर वसाहत, चंदननगर, पुणे असे असल्याचे व त्यांचे इतर कोणीही रक्ताचे जवळचे नातेवाईक राहण्यास नसल्याचे माहिती प्राप्त झाली. तसेच दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी मयत साईनाथ जानराव याने आदित्य वाल्हेकर यांनी चुलती हिची छेड काढली. या कारणावरून सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर, वय वर्ष एकवीस, आंबेडकर वसाहत, चंदननगर, पुणे व समर्थ उर्फे करण पप्पू शर्मा, वय वर्ष बावीस, राहणार सदर यांनी रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास ते साडेनऊच्या सुमारास आंबेडकर वसाहत, चंदननगर, पुणे येथे साईनाथ जानराव यास प्रथम हाताचे लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यानंतर सोन्या उर्फ आदिनाथ वाल्हेकर यांनी त्याच्या घरात जाऊन हॉकी स्टॉक आणून त्याने साईनाथ यास मारहाण केली अशी माहिती प्राप्त झाली. त्यानुसार सदर मयत प्रकरणावरून चंदननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे वीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल गुन्ह्याचा पाहिजे आरोपी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर, वय वर्ष एकवीस, राहणार आंबेडकर वसाहत, चंदननगर, पुणे व समर्थ उर्फ करण पप्पू शर्मा, वय वर्ष बावीस, राहणार सदर यांचा बातमीदार व तांत्रिक विश्लेषण आधारे शोध घेऊन त्यांचा दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सीमा ढाकणे, चंदननगर पोलीस स्टेशन, पुणे शहर, सहपोलीस निरीक्षक विकास बाबर, पोलीस उपनिरीक्षक अजय असवले, अश्विनी पाटील, किरण नरवणे, पोलीस अंमलदार विश्वनाथ गाणे, रामनाथ रामचंद्र गुरव, विनोद तांदळे, रामदास घावटे, प्रमोद घाडगे, राहुल गिरमे, विकास कदम डांगे.
लहाने पांढरे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.